काल बदलापूर येथे जी घटना झाली, त्या चार वर्षाच्या आणि सहा मुलाच्या सहा वर्षाच्या मुलीवर जो बलात्कार झाला, त्याचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चंद्रपूर जिल्ह्याच्या तर्फे जाहीर निषेध करतो. आणि ह्या घटना ज्या आहे महाराष्ट्रामध्ये वारंवार होत आहे. सरकारने फास्ट ट्रॅक कोर्ट बनवले, पण त्या फास्ट ट्रॅक कोर्टचा मला काहीच अ, दिसत नाही आहे. आज इथे वकील मॅडमसुद्धा उपस्थित आहे, परंतु फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ज्या पद्धतीने निकाल लागला पाहिजे, या अडीच वर्षामध्ये मला असा एकही निकाल दिसला नाही की ज्या एखाद्या बलात्काराला किंवा ज्यांनी मर्डर केले, कुणाला मुलीला जाळलं, त्यांना फाशी झाली आहे किंवा जन्मठेप झालेली आहे. मग ह्या फास्ट ट्रॅक कोर्ट कोणत्या कामाचे आहे? आमचं असं म्हणणं आहे की नव्वद दिवसामध्ये पूर्ण प्रक्रिया होऊन त्या माणसाला फाशी किंवा जन्मठेप झाली पाहिजे, तेव्हा त्या फास्ट ट्रॅकचा अर्थ आहे. आज महाराष्ट्रात गुन्हेगारी वाढत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक महिन्याला गोळीबारी होत आहे. नागपूरचा हा गृहमंत्री असून सुद्धा विदर्भ आमचे महिला शा महिला सुरक्षित नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही मागणी करतो की जे होम मिनिस्टर आहे देवेंद्र फडणवीस, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि शिक्षण मंत्री जे आहे त्यांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातर्फे मागणी आहे.
काल बदलापूर येथे जी घटना घडली, ही घटना अतिशय निंदनीय असून संतापजनक घटना आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. बदलापूर येथील चार व सहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. या अत्याचार करणाऱ्या नराधमावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, असे निवेदन आम्ही जिल्हाधिकारी मार्फत माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवले आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे भुईसपाट झालेला दिसतोय आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या राज्यातल्या महिला, मुली सुरक्षित नाही आणि राज्याचे गृहमंत्री मुंग गिळून बसले का, हा प्रश्न आम्ही गृहमंत्र्यांना विचारत आहोत. मला असं वाटते, आता मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना काढली आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकत आहे, ठीक आहे, परंतु आपण याच्यामध्ये मतांचा जनाधार वाढवण्यासाठी किंवा मतांची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण राजकारण न करता, हे सूडबुद्धीनं राजकारण न करता, या राज्यामध्ये विविध प्रश्न आहे. महिलांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या राज्यामध्ये मुंबई असेल, काल बदलापूर मुख्यमंत्र्यांच्याच ठाण्यामध्ये लैंगिक अत्याचार झाला, मुख्यमंत्री काय करत आहे?
अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रात घडूच नये असे कठोर कायदे या सरकारने केले पाहिजेत. आणि खऱ्या अर्थाने ज्या मुलीवर अत्याचार झाला, मुंबईच्या मुलीवर अत्याचार झाला, तिला ठेचून मारून टाकलं, अशा घटना वारंवार या महाराष्ट्रामध्ये घडूच नये, अशा घटनाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्ही चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. आणि या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे, या विदर्भाचे आहे, विदर्भाचे नेते असताना सुद्धा त्यांचं या गृह खात्याकडे दुर्लक्ष होत आहे, त्यांना हे गृह खातं चालवता येत नसेल तर त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिला पाहिजे असं आम्ही या गृहमंत्र्याला आव्हान करते. आणि शिक्षण मंत्री सुद्धा याच्यामध्ये अपयशी झालेले आहे. एका चिमुकल्या मुलीवर बलात् अत्याचार होते, लैंगिक अत्याचार होते, शिक्षण मंत्री काय करत आहे? झोपा काढत आहे फक्त. तुम्ही अरे तुम्ही योजना काढा, लाडकी बहीण काढा, लाडकी आई काढा, लाडका बाप काढा, याच्याबद्दल विरोध नाही, परंतु तुम्ही या राज्यातल्या महिला मुली असुरक्षित आहे याचं काय, याचं भान सुद्धा या शिक्षण मंत्री आणि गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ठेवून येणाऱ्या काळामध्ये त्यांनी तडकाफडकी तात्काळ महिलांच्या संदर्भात कठोरात कठोर कायदे करावे, जेणेकरून या महिलांना न्याय मिळू शकेल. आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असेल तर अशा प्रकरण जलद गती न्यायालयामध्ये प्रविष्ट करून तात्काळ ते प्रकरण मार्गी काढावे एवढीच आमची मागणी करते.
बेबीताई, आज आपण चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गोडा यांची भेट घेतली, त्यांना लेखी निवेदन सुद्धा दिले, ते काय म्हणाले?
विनयजी गोडा सर यांची आमची भेट झालेली नाही. आम्ही आर डी सी सरांना निवेदन दिलेले आहे, त्यांना आम्ही मागणी केलेली आहे, ज्या नराधमानी लैंगिक अत्याचार केला त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून हे प्रकरण जलद गती न्यायालयामध्ये प्रविष्ट करण्यासाठी आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलेले आहे.